नमस्कार मी संत आणि आपण पाहतात सेल माझा कोल्हापूर गारगोटी गडिंगल चंदगड ते तिलारी भेडशी ते राज्यमार्ग हद्दीपर्यंत जाणाऱ्या रस्त्याचे काम सध्या सुरू असून चणगड फाटा ते चणगड शहरापर्यंत केलेल्या रस्त्याचे काम हे अंदाजपत्रकानुसार न होता ते ठेकेदाराच्या मनमानी कारभाराने सुरू असून अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचा आरोप शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्या डॉक्टर नंदाथे बाबूकर यांनी केला आहे आज अचानक चांदगड सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला भेट देत डॉक्टर यांनी अभियंता ई याविषयी जाब विचारला व निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचे दाखवून दिले याविषयी योग्य ती कारवाई न झाल्यास चंदगड तालुक्यात मोठे आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी दिला यावेळी रस्त्याच्या दूतर्फा असणाऱ्या व्यापाऱ्यांनी डॉक्टर बाभूकर यांच्याकडे या रस्त्याच्या निकृष्ट कामकाजामुळे आपल्याला नाहक त्रास सहन झालेली तक्रार देखील केली आहे गेल्या बऱ्याच जो नांगणवाडीपासून आपल्या तिलारी घाटापर्यंत जाणार आहे पार्ट टू ज्याला म्हणतात आहे चव्वेचाळीस किलोमीटरचा रस्ता तर अनेक गावातून याबद्दल तक्रारी आलेल्या आहेत आम्ही विशेषतः आता लक्ष दिलं आहे चंदड फाट्यापासून चंदड शहरात येणाऱ्या रस्त्यापर्यंत की जिथं दोन्ही बाजूनं गटर केली असून देखील लोकांच्या घरात आणि दुकानात पाणी शिरलं होतं या पावसाळ्यात या इन्स्पेक्शनमध्ये आम्हाला असं आढळून आलं की एक टक्का काम पण त्यांनी दिलेल्या एस्टिमेटप्रमाणे किंवा त्यांनी दिलेल्या टेक्निकल स्पेसिफिकेशनप्रमाणे झालेलं नाही आहे आम्ही इथं अभियंता मुल्लासाहेबांची भेट घेतली तेही आमच्याबरोबर इथं आलेले आहेत त्या सर्व कामाची आम्ही पाहणी केली आणि आम्ही त्यांच्यासमोर हे सगळे जे काही डेफिसिट्स आहेत किंवा त्रुटी आहेत या कामातल्या त्या त्यांच्या नजरेस आणून दिल्या मुल्लासाहेबांनी हे मान्य केलेलं आहे की हे काम दिलेल्या ह्याच्याप्रमाणे झालेलं नाही आहे आणि दुर्दैवानं आम्हाला असं आत्ता कळतं आहे की हे सव्वा दोनशे कोटीचं काम आहे आणि ते काम ज्या कंपनीबरोबर ॲग्रीमेंट झालं आहे त्या कंपनीनं न करता त्यांनी शिवपार्वती कन्स्ट्रक्शन नावाच्या कंपनीला दिलं आहे असं आता तोंडी आम्हाला सांगण्यात आलं आहे तर आम्ही आता विनंती केलेली आहे या लोकांना की आम्हाला ते अॅग्रीमेंट बघायचं आहे की ह्या कंपनीनं जर शिवपार्वतीबरोबर केलं आहे तर त्याचे टर्म्स अँड कंडिशन्स काय आहेत त्याचबरोबर इथले एस सी जे आहेत गुरुड साहेबांची आम्ही फोनवर चर्चा केली गुरुड साहेबांनी पण यायचं मान्य केलं आहे बारा तारखेला पुन्हा एकदा इथं क्वालिटी कंट्रोलचे अधिकारी इंडिपेंडेंट इंजिनियर व चलगडच्या नागरिकांना घेऊन इथं बैठक होणार आहे आणि हे जे चुकीचं केलेलं सगळं काम पुन्हा एकदा आपल्या दिलेल्या या सगळ्या प्रमाणे व्हावं यासाठी ही बारा तारखेला बैठक होणार आहे आणि आम्ही आता एवढी मुदत दिलेली आहे हे सगळे डॉक्युमेंट्स त्यांनी जमा करावं जे संबंधित अधिकारी आहेत त्या सर्वांनी या बैठकीला हजर राहावं जर हे झालं नाही तर आम्हाला मग आक्रमक भूमिका ह्याच्यावर घ्यावी लागेल आणि मग हे आंदोलन जर छेडलं उल्लासाहेब आजीचा आजार आहे सांगतोय तर पूर्ण संकट तालुका बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढा आज तुम्हाला सांगतो